जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की आपण पुढचा व्हिडिओ जो घेणार आहे ते व्हिडिओ घेणार आहे आगामी पोलीस भरती या टॉपिकवरती आणि याची तयारी आत्तापासून कशी करावी याबद्दल सविस्तरपणे माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, अगदी तुम्ही गावाला राहून सुद्धा पोलीस भरतीची तयारी करू शकतात किंवा जर पॉसिबल असेल तर ग्रुप बनवून सुद्धा तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकतात. बघा मित्रांनो, आता विधानसभेचं इलेक्शनचं काळ आहे आणि याच काळामध्ये पोलीस भरतीची जाहिरात येणार आणि येईल. पण ही जाहिरात आल्यानंतर कमीत कमी पुढे 2 ते 3 वर्ष पोलीस भरती निघणार नाही हे सर्वांनाच माहिती आहे. कारण इलेक्शन झाल्याबरोबर भरपूर पैसा असा खर्च होतो, तुम्हाला पण माहिती आहे, आणि त्यामुळे नंतर पोलीस भरती काढण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम येत असतात. म्हणून ही तुमची आयुष्यामधली एक शेवटची संधी मिळणार आहे की ज्यामध्ये तुम्ही जर योग्य मेहनत केली, व्यवस्थित मेहनत केली तर 100% क्वालिफाईड होऊ शकतात, लक्षात ठेवा. त्यामुळे ही संधी वाया जाऊ देऊ नका, त्याची तयारी मात्र आत्तापासून करा. तर बघा, आजचा एक विषय आपण घेणार आहोत ते म्हणजे मैदानी चाचणीमध्ये तुम्ही कसं इम्प्रूव्हमेंट करू शकतात किंवा मैदानी चाचणीसाठी तुम्हाला काय करावं लागेल जेणेकरून ग्राउंडमध्ये तुम्हाला 45 प्लस मार्क मिळतील. बघा, आत्ताच्या कंडिशनमध्ये जर आपण बघितलं तर असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना पेपरमध्ये 90-95 मार्क मिळतात, परंतु ग्राउंडमध्ये मार्क कमी मिळाले आणि ते स्पर्धेच्या बाहेर पडले. पोलीस होण्यासाठी तुमचा पहिलाच टप्पा आहे ते म्हणजे मैदानी चाचणी. म्हणून मैदानी चाचणीमध्ये कमीत कमी 45 प्लस आपल्याला मार्क कसे मिळतील या गोष्टीकडे आपल्याला आत्तापासून लक्ष द्यायचं आहे. जे पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत, ज्याने मागच्या वर्षी म्हणजे चालू पोलीस भरतीची तयारी केली होती, परंतु ग्राउंड झाल्यानंतर आता 2-1 महिना जर गॅप पडला असेल तर मला सांगा, तुमचं ग्राउंड जे पद्धतीने पहिले मार्क होते त्याच्यापेक्षा आरामात रिटर्न आला असेल. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, ग्राउंड असे एक अशी गोष्ट आहे, जर त्याच्यावरती तुम्ही सतत सराव करत राहिले तरच तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होणार किंवा हाय तेवढं जे पण ग्राउंड आहे तेवढं टिकून ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रॅक्टिसची गरज असते. पण मुलं काय करतात, माझा ग्राउंड व्हेरी गुड, माझा ग्राउंड खूप चांगला, मी 40-45 सहज मारून देतो. भाऊ, आता सहज कोणतीच गोष्ट होत नाही, लक्षात ठेव. तू कितीही महारथी असलास, तू जर प्रॅक्टिस चांगली केली तरच तुला मार्क मिळतील, नाहीतर असे सांगणारे भरपूर आलेत आणि गेलेत. पण काही काही मुलं असे आहेत ज्यांना ग्राउंडमध्ये 45-47 मार्क घेतात, पण पेपरकडे दुर्लक्ष करतात आणि परत राहून जातात. मग बोलतात सर पुढच्या भरतीला आम्ही तयारी करतो. असं नसतं. जेव्हा भरती निघेल तेव्हा मी मैदानात उतरेल, तेव्हा मी तयारीला लागणार, याच्यात काही अर्थ राहिलेला नाही. लक्षात ठेवा, स्पर्धा दिवसेंदिवस ही वाढत जाते. दरवर्षी लाखो विद्यार्थी 12वी पास होत असतात आणि या लाखोपैकी 60% विद्यार्थी हे पोलीस भरतीलाच उतरतात. लक्षात ठेवा, ते यंग पोरं असतात आणि तुम्ही तुमचं वय झालेलं असतं. त्यामुळे लक्षात घ्या, मैदानी चाचणीला चांगलं महत्व द्या. 45+ ग्राउंडला मार्क कसे मिळतील या गोष्टीकडे लक्ष द्या. बघा, मुलांसाठी सांगेल मी पहिले, पुरुष उमेदवार आपल्याला काय काय आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे 1600 मीटर रनिंग आहे, ठीक आहे. आणि ते किती मार्काला आहेत? 20 मार्काला आहे. त्याच्यानंतर दुसरा इव्हेंट म्हणजे आपल्याला 100 मीटर रनिंग आहे, किती मार्काला आहेत? तर 15 मार्काला 100 मीटर आहे. तिसरा इव्हेंट म्हणजे आपला गोळाफेक आहे. गोळाफेक किती मार्काला आहेत? तर या इथं आपल्याला 15 मार्क आहेत. आता मला सांगा, बहुतेक मुलं या इव्हेंटमध्ये कमी मार्क घेतलेले आहेत, आढळलेत आपल्याला, ते मुंबई असेल किंवा इतर ठिकाणी असेल. पण मित्रांनो, 100 मीटरला मार्क कमी येतात मान्य आहे, पण तुमचा हा 1600 मीटर जो इव्हेंट आहे याच्यामध्ये 20 पैकी 20 मार्क तुम्हाला मिळायला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही ते मिळवू शकता. हे रनिंगचा विषय आहे. तुम्हाला जास्तीत जास्त कधी किती मध्ये यायचं आहे? 5:10 मध्ये यायचं आहे. जर तुम्ही प्रॅक्टिसमध्ये 5 मिनिटांमध्ये आलात तर तुम्ही आरामात 5:10च्या आत 1600 मीटर मारू शकतात. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे आणि तशीच मेहनत घ्यायची आहे. 1600 मीटर मध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट घटक आहे ते म्हणजे ABC workout, ज्याचा व्हिडिओ आम्ही वारंवार युट्यूबच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून टाकत असतो. किंवा तुम्ही युट्यूबला सर्च जरी केलं तर ABC workout काय असतं तेही तुम्हाला कोणीही सांगून देईल. हे वर्कआउट याच्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर रॅपिडेशन. रॅपिडेशन मुलं मारत नाहीत. कधी मारतात? ज्यावेळेस पोलीस भरती डिक्लेअर होते त्यावेळेस. याच्याने तुमचं ग्राउंडमध्ये इम्प्रूव्हमेंट होणार नाही. तुम्हाला 1600 मध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असेल तर आठवड्यातून किमान 2 दिवस तरी तुम्ही रॅपिडेशन मारला पाहिजे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तिसरा महत्वाचा भाग पडतो म्हणजे हिल रनिंग. आठवड्यातून किमान 1 दिवस हिल रनिंग तुम्ही केलीच पाहिजे, तेव्हाच तुमचं 1600 मीटर मध्ये इम्प्रूव्हमेंट होतं. आणि एक चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी रॅपिडेशन, हिल रनिंग बरोबरच सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे डाईट. तुम्ही जेवढं प्रॅक्टिस करणार, जेवढं तुम्ही मेहनत करणार, तेवढं तुम्हाला खायला सुद्धा लागेल. त्यामुळे योग्य डाईट नियोजन करायचं, योग्य डाईट फॉलो करायचंय, तरच तुमचं ग्राउंडमध्ये इम्प्रूव्हमेंट होणार. लक्षात ठेवा, तुम्हाला मार्क चांगले पाहिजे असतील, 1600 मध्ये पैकीच्या पैकी मार्क चांगले पाहिजे असेल तर या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि सोबतच किमान 15 दिवस किंवा आठवड्यातून 10 ते 15 किलोमीटर तुमची रनिंग पाहिजे. या गोष्टी तुम्ही जर मेंटेन ठेवल्या तर हमखास 1600 मीटर मध्ये तुमचे मार्क वाढतील. आता दुसरा महत्वाचा घटक म्हणजे गोळाफेक विषय. हा एक असा इव्हेंट आहे की याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतात. मग गोळा फेकण्यासाठी आपल्याला काय लागतो भाऊ? सराव लागतो, प्रॅक्टिस लागते, खूप जास्त सराव लागतो. आता जर तुम्हाला गोळा आउट ऑफ टाकायचा असेल त्याच्यासाठी तुमच्या हातामध्ये ताकद पाहिजे, खांद्यामध्ये ताकद पाहिजे. त्याच्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे? सूर्यनमस्कार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे? डिप्स इम्पॉर्टंट आहे. हा, आता आपल्याला काही इव्हेंट मधून पुलअप्स नाही आहेत, पहिले पुलअप्सला मार्क होते म्हणून मुलं पुलअप्स मारत नाही, पण या पुलअप्स मारण्याचा फायदा तुम्हाला दंड मजबूत होतो आणि गोळा फेकमध्ये याचा फायदा होतो. त्यामुळे तुम्ही पुलअप्स मारलंच पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही डबल बार मारलंच पाहिजे. जरी तुम्हाला इव्हेंट नसेल पण या डबल बारमुळे तुमचं गोळा फेकमध्ये आणखी इम्प्रुव्हमेंट होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर टेक्निक शिकले पाहिजे. जरी तुमच्याकडे ताकद कमी पडत असेल तर टेक्निक शिका. टेक्निक शिकण्यासाठी तुम्ही ऑनलाईनच्या पद्धतीने टेक्निक शिकू शकतात किंवा तुमचा मित्र परिवार कोण असेल जो गोळा टाकत असेल चांगला त्याच्याकडून शिका. शिकण्यामध्ये लाज बाळगू नका की बाबा मी मोठा आहे ते लहान पोरांकडून कसं शिकेल, हे शिकेल, असं करायचं नाही. ज्या ज्या व्यक्तीकडून आपल्याला शिकायला भेटेल त्या त्या व्यक्तीकडून नक्कीच शिकायचं. आणि अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या जेणेकरून तुमचं गोळामध्ये मार्क वाढतील. आणि जर अजून इम्प्रुव्हमेंट होत नसेल तर काही जिम मध्ये तुम्हाला जावं लागेल. जिमचं काही वर्कआउट तुम्हाला गोळ्यासाठी करावं लागेल. उदाहरणार्थ डंबल्स वगैरे मारणं या गोष्टी कराव्या लागतील जेणेकरून तुमचं हात शरीर मजबूत होईल आणखी आणि तुम्ही गोळा चांगला मारू शकतात. लक्षात ठेवा, तुमचं हातातले मार्क आहेत ते म्हणजे 1600 मीटर आणि गोळाफेक यामध्ये किमान तुम्हाला 35 मार्क जर मिळाले तर 100ला जरी 10 मिळाले तरी तुमचं 45 मार्काचा ग्राउंड होऊन जातो, किंवा लास्टला 8 जरी मिळाले तरी 48 मार्काचा ग्राउंड होऊन जातो. मग आपल्याला काय करायचं इम्पॉर्टंट घटक म्हणजे या दोन गोष्टीवरती फोकस करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही 1600ची तयारी करणार 100ची ऑटोमॅटिक तयारी होऊन जाते. तुम्ही एबीसी वर्कआउट करतायत, रॅपिटेशन वर्कआउट करतायत, तुम्हाला 100 मीटरला त्याचा फायदाच आहे. म्हणजे एक गोष्ट करायला जाल तर दुसरी गोष्ट ऑटोमॅटिक होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ग्राउंड याला प्राधान्य द्या आणि ग्राउंडला लक्षात ठेवा मेरिट किती पण लागू शकते. त्यामुळे आपल्याला 45 ते 47 मार्क ग्राउंडमध्ये कसे मिळतील या गोष्टीकडे लक्षात द्या. तुम्ही जर म्हणत असाल आज जरा कंटाळा आलाय, पाय दुखतोय, हात दुखतोय, आज काय ग्राउंडला जाणं होत नाही, तर याच्याने तुमचं काहीच भलं होणार नाही. तुम्हाला जर मार्क चांगले मिळवायचं आहे, तुम्हाला जर पोलीस व्हायचं आहे बाळा, तर तुला रोज ग्राउंडला जावं लागेल. नाहीतर भाऊचा बर्थडे, दीदीचा बर्थडे, चाललो इकडं चाललो लग्नाला. आयुष्यात स्वतःच लग्न व्हायचं बाकी आहे अजून, दुसऱ्याच्या लग्नाला जाऊन काय फायदा नाही. आणि तू गेला नाही म्हणजे त्याचं लग्न होणार नाही असं नाहीये. त्या पोराला नवरीशी मतलब आहे, नवरीला नवरदेवशी मतलब आहे, बाकी कोणी आलं नाही तरी चालतंय. त्यामुळे तू गेला नाही तरी त्यांचं लग्न होणार आहे, लक्षात ठेव. तुझं जर तुला चांगला करायचं असेल तर तुला मेहनत करावी लागेल, लक्षात ठेवायचं. लोक काय म्हणतील, लोक टोमणे मारतील, लोक नावं ठेवतील, लोकांकडे बिलकुल लक्ष देऊ नका. खाली मान घाला, पुढं काम करा. लक्षात ठेवा, लोकांच्या बोलण्याला किंवा लोकांच्या टोमण्यांना तुमचं कामाने उत्तर द्या, तोंडाने उत्तर देऊन काहीच होत नाही. तुमचं कामाने उत्तर द्या, एवढी मेहनत करा की त्यांना उत्तर तुमचं कामातून भेटलं पाहिजे, तुमचं सिलेक्शन मधून भेटलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, ही संधी पुन्हा मिळणार नाहीये, कारण ही भरती आता जी निघाली त्याच्यानंतर एवढी मोठी पदाची भरती निघेलच याची बिलकुल गॅरंटी नाहीये भाऊ. त्यामुळे तयारी लाग. आणि हा जाता जाता एक गोष्ट सांगेल, ठाण्यामध्ये आपली ब्रँच आहे, ज्याला लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी करून घ्यायची असेल पोलीस भरतीची, येणाऱ्या पोलीस भरतीची, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. लवकरात लवकर लिमिटेड मुलांची ऑफर आहे, लिमिटेड मुलंच आम्ही घेतो, त्यामुळे तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर लवकरात लवकर संपर्क करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी आतापासूनच जोरदार करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.